कब बुलबुल मेळाव्यात सावंगी शाळेने पटकावला प्रथम क्रमांक. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यात उपक्रमशील शाळा म्हणून लौकिक असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावंगीच्या शिरपेचात पुन्हा एका बहुमानाची भर पडली आहे. कब बुलबुल स्पर्धेत सावंगी शाळेच्या मुलींनी उत्कृष्ट कामगिरी नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तालुकास्तरीय कब बुलबुल मेळावा पंचायत समिती राळेगाव यांच्या वतीने प्रतिभा आश्रम शाळेत घेण्यात आला. या स्पर्धेत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सावंगी पेरका यांनी बुलबुलमध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. स्वराली फाले हिला ध्वजारोहणाची संधी प्राप्त झाली. अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत स्वराली फाले, रुद्राक्षी समृतवार, रिद्धी समृतवार, पलक उईके, वेदांगी वानखेडे, सुहानी सहारे या विद्यार्थिनींनी उत्तम प्रकारे आपले वर्चस्व प्रस्थापित करत विजयाचा चषक शाळेला मिळवून दिला. बुलबुल पथकाच्या मार्गदर्शक शिक्षिका सोनल नासरे, रेखा कोवे, अर्चना सुरजुसे यांनी बुलबुल पथकाची उत्कृष्ट पद्धतीने तयारी करून घेतली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर भारती ताठे या सर्व विद्यार्थ्यांना सतत प्रोत्साहित करत असतात. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय केशव पवार साहेब, गटशिक्षण अधिकारी माननीय नवनाथ लहाने, शिक्षण विस्तार अधिकारी माननीय निलेश दाभाडे, केंद्रप्रमुख डॉक्टर कल्पना डवले मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.